राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी कायम कामगारांच्या पाठीशी. स्वातंत्र्य दिनी नगरपंचायत कामगारांना दिली गोड भेट. कोरेगाव नगरपंचायतीचे कर्मचारी असो किंवा समाजातील अन्य कोणताही गरीब घटक, नेहमीच त्यांच्या सुखदुःखात धावून येणारे, प्रत्येक अडीअडचणीला मदत करणारे पदाधिकारी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी परिचित आहेत. देशाच्या स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनी रोटरी गार्डन हुतात्मा स्मारक येथे ध्वजारोहण कार्यक्रम झाल्यानंतर कोरेगाव नगर पंचायतीच्या शेकडो कर्मचाऱ्यांना पक्षातर्फे जिलेबी व फरसाण वाटप करण्यात आले. त्याचबरोबर कामगारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमीच शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व आमदार शशिकांत शिंदे यांच्या माध्यमातून कार्यकर्ते सक्रिय असतात. स्वातंत्र्य दिनाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी या गोड पदार्थांचे वाटप करताना नगरसेवक प्रीतम भैया बर्गे, नगरसेवक गणेश धनवडे, नगरसेवक हेमंत आबा बर्गे, माजी उपनगराध्यक्ष किशोर बर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य दिनेश सनस, सामाजिक कार्यकर्ते नवनाथ मामा बर्गे, आकाश गडवी, विठू माऊली यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेट या शेट.
कोण राहिले?
शेट या.
कोण राहिले?
ए, घ्या की. ए, या की काजल, या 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 या.
फरसाना घ्या तुम्ही सगळे मिळून खावा. फरसाना खावा त्या दोघं सगळे खावा. बरं, इथे दोन सगळे जावा जावा. ए, मुलींनो, घ्या सगळ्यांनी. अरे दिलंय की.
आज 15 ऑगस्ट 2024 रोजी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आज कोरेगाव नगरपंचायत सर्व कर्मचाऱ्यांना आदरणीय शरदचंद्र पवार साहेब व आमदार शशिकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही कोरेगाव नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज आम्ही सर्व कर्मचारी व कोरेगाव शहरवासियांना आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो व सर्व कर्मचाऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या जिलेबी आणि फरसाणाचं वाटप केलेलं आहे. त्यानिमित्त आम्ही
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी पक्ष व आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव शहरवासीय व यांना सर्वांना 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो व पक्षाच्या वतीने आज कोरेगाव नगरपंचायतीचे कर्मचारी व शहरवासीय तसंच शालेय विद्यार्थी यांना पक्षाच्या वतीने आम्ही जिलेबी वाटप व फरसाणा वाटप हे केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये कोरेगाव नगरपंचायतीचे कर्मचारी आहेत, त्यांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी शशिकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात ची मिटिंग घेऊन ह्या सोडवल्या जातील अशी मी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व कर्मचाऱ्यांना ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.